पस्तीस गुणिले अठ्ठेचाळीस आहे. दोन अंकीला दोन अंकीनं गुणायचं आहे, आहे का? इथं पहिल्यांदा काय आहे? आठ न पाच ला तीन ला गुणायचं. असं समजायचं की इथं चार नाही, फक्त आठच आहे. कळतं? आठा पंचे चाळीस ला शून्य, हातचेला चार, हातचेला किती?
चाळीस. चार.
आठ त्रिक चोवीस, चोवीस आणि हातचे चार अठ्ठावीस.
नाही सर.
एवढं कळालं तुम्हाला? आता दशक न गुणायचं आहे म्हणून इथं अधिकचं चिन्ह किंवा शून्य द्यायचे. नंतर आता चार न गुणायचं. आता आठ नाही असं समजायचं. चारा पंचे वीस, हातचेला दोन, चार त्रिक बारा, दोन.
चौदा.
आता यांची बेरीज करायची व्यवस्थित, उजवीकडून डावीकडे. शून्य, आठ, सहा,
एक हजार सहाशे
एक हजार सहाशे. सोपं आहे का नाही?